हॅलो, नमस्कार. मी आज बनवते आहे मटर पनीर. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पनीर घेतलेलं आहे कापून बारीक क्यूब करून वाफवून घेतलेलं आहे मटर, कोथिंबीर बारीक कापलेली, टोमॅटो उभे कापलेले कांदा, लसूण, आलं, पाच सहा काजूचे तुकडे आणि दोन हिरव्या मिरच्या. आता हे सगळं मसाला आपण भाजून घ्यायचं. त्याच्यासाठी मी कढई तेल टाकलेलं आहे. आता आपण हे भाजून घेणार आहोत. हा मसाला करून मिक्सरला लावून पेस्ट करून घ्यायचे आहे. बघा, हा सगळा मसाला भाजून घेते. रोज रोज त्या भाज्या खाऊन कंटाळा आला की आपल्याला असं वेगळं काहीतरी केलं की मुलांना आवडतं जरा, म्हणून करायचं. हा बघा, आपला मसाला हा भाजून झालेला आहे. थंड झाल्यावर आपण मिक्सरला वाटून नंतर भाजी बनवायची. हे बघा, पनीरला आपण हळद, मीठ आणि लाल तिखट टाकून मॅरिनेट करून घेऊन पाच मिनटं ठेवून देऊ. हे बघा, आता मॅरिनेट केलेलं आपण पनीर फ्राय करून घ्यायचं. चांगलं सोनेरी रंग येईपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचं, म्हणजे मटर पनीर चांगलं होतं. हे बघा, आता पनीर फ्राय झालेलं आहे. आता काढून घेऊ आपण. हे बघा, आता त्यात तेलात आपण जिरं टाकू फोडणीला, जिरं मोहरी. आता जिरं मोहरी तडतडली चांगली की आपण जो मसाला वाटलेला आहे तो टाकून घेऊ. आता हा मसाला चांगला तेलात परतून घ्यायचा. परतून बघा, आता दोन मिनटं परतून झाला आहे आपला मसाला, चांगला परतून झालेला आहे. आता त्याच्यात मसाला टाकायचा आपण. लाल तिखट, आपलं जेवढं तिखट पाहिजे तेवढं टाकायचं. हळद, गरम मसाला, थोडीशी हिंग. आता हे चांगलं परतून घ्यायचं थोडी तेल सुटेपर्यंत.
आता चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण मटर टाकायचे. मटरला उकळी आली की आपण पनीर टाकायचं. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आपल्याला जेवढं घट्ट पाहिजे तेवढं करायचं, पातळ पाहिजे पातळ करायचं. चांगले उकळी आलेले आहे. आता वरून कोथिंबीर टाकून झाकण ठेवून एक वाफ येऊ दे. हे बघा, आता आपली मटर पनीरची भाजी तयार आहे. एक वाफ देऊन झालेली आहे. पाच मिनटं चांगली उकळी येऊन दिलेली आहे. हे बघा, हॉटेलसारखे आता तयार झालेले आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा.